नाही, मी त्यांची बाईट बघितली नाही, पण अंजली ताई दमानिया जर बोलल्या असतील तर ते कागदपत्र असल्याशिवाय ते बोलत नाहीत. मागे जो हार्वेस्टरचा विषय जो आपल्या समोर आला होता, त्यामध्ये हार्वेस्टरचा मुद्दा त्या ज्या लोकांना जो तिथं त्रास झाला किंवा ज्या लोकांनी तिथं पैसे दिलेले आहेत, संतोष अण्णा देशमुख प्रकरणानंतर ज्या पद्धतीने सर्वांनी तिथं लोकप्रतिनिधी बोलले, तर कुठंतरी लोकांनाही वाटलं न्याय भेटणार आहेत आणि न भीतीपोटी जो लोक शांत बसले होते, आज एक एक माणसं त्या विषयावर बोलतात. ते प्रत्येकाकडं कुणी ना कुणी त्यांच्यावरती जे अन्याय झालाय ते कागदासहित माझ्याकडं पण काही देतात ते. तसं अंजली ताई दमानिया सुद्धा त्यांच्याकडे कागद असल्याशिवाय ते बोलणार नाहीत, बरोबर असेल.
राजीनाम्याची देखील त्यांनी मागणी केलेली आहे, आता राजीनामा दिला पाहिजे.
मी तर पहिल्या दिवशीपासून मागणी करतो. मी सभागृहामध्ये जेव्हा पहिल्यांदा मांडलं किंवा गावामध्ये गेल्यानंतर जे लोक म्हणत होते लोकांची परिस्थिती मांडली आणि त्या पद्धतीने जो तपास जो काही घडला, आता तपास केल्यानंतर ते CDR वरतीच आला असेल आणि जे कनेक्शन जे आहे की खंडणीपासून हा 302 गुन्हा घडलेला आहे. आणि मी आज सुद्धा ह्याच गोष्टीवरती थांबेन. पहिल्या दिवशीपासून मी सांगतोय की ते CDR वरती ज्या 12 तास जो उशीर गुन्हा नोंद करण्यात झाला, वाल्मिक कराड काही एवढा मोठा नाहीये, कोणतरी वरद माणसांनी त्या प्रशासनामध्ये ते जे त्यावेळेसचे SP असतील, DYSP असतील त्या रिजनचे किंवा पोलीस स्टेशन मधले जे प्रशासन असतील, कुणी फोन केला ह्याचे CDR जर तपासली तर पूर्णपणे लक्षात येईल. किंवा 28 तारखेला जो आपला बीडमध्ये मोर्चा झाला होता, 1 लाख लोक सगळ्या जाती धर्माचे लोक जमले होते न्याय भेटण्यासाठी त्या कुटुंबासाठी. मला ही माहिती भेटली होती की त्या कालावधीमध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराड तिथं म्हणजे ट्रीटमेंट घेत होते, म्हणजे फक्त आराम करत होते आणि वरतून टीव्ही वरतून हा सगळा जे काही हा सगळा विषय ते बघत होते. मग त्या कालावधीमध्ये कोण त्यांना भेटलं किंवा कोणत्या माणसांनी त्यांना ऍडमिट केलं, कोण भेटून गेलं, इतके दिवस त्यांना काय संरक्षण दिलं त्या प्रकरणामध्ये, कोण हा तपास कोणत्या दिशेने चालू आहे? मी वारंवार हा विषय बोलतोय. मी एकीकडे म्हणतोय ना की काही लोक अटक झाली, पण दुसरीकडं म्हणजे जे आता ते त्या संदर्भातलं आमदार म्हणून मी पत्र दिलेलं आहे की या हॉस्पिटल किंवा पुण्यामध्ये अजून काही हॉस्पिटल असतील, कुठं ऍडमिट ते होते, कुणी केलं होतं, कोण भेटायला आलं होतं आणि त्या कालावधीमध्ये जी ही घटना घडली त्याच्यावरती जे CDR report तपासून ज्यांनी कुणी वरतून दबाव टाकलेला अधिकाऱ्यांनी, हे CDR तपासले तर समोर समोर लक्षात येईल.
या घटनेला 56 दिवस पूर्ण झाले, वेगवेगळे CCTV footage समोर आले, कॉल रेकॉर्डिंग समोर आले, मानवतेची कारवाई होत नाही, तो काय सांगाल?
हे बघा, ह्याच्या मागचं कारणच आहे की Dhananjay Munde साहेबांनीच बोलताना सांगितलं की वाल्मिक कराड हे माझे निकटवर्ती आहेत, हे त्यांनी सांगितलं. एक मंत्री म्हणून निश्चितपणे त्यांना संरक्षण भेटत आहे हे आपल्याला दिसून होतं. ज्या पद्धतीने वाल्मिक कराड हे सरेंडर झाले, तुम्ही अटक झाल्यानंतर तपासामध्ये त्यांच्या हातातले गोरे गमजे हे पोलिसांनी का काढले नाहीत, हे तुमच्या मीडियाच्या समोर सुद्धा हा विषय आलेला आहे. मग कुठंतरी त्यांना VIP treatment त्या संदर्भात दिली जाते ना. जो कोणी फरार आहे, जे कोणी तुम्ही हा पण प्रश्न विचारला की ते अजून का अटक झाली नाही, तर मला माझी शंका आहे त्याच्यामध्ये की जी पूर्वी परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जे घडलेलं आहे मला वाटत नाही ते सापडतील.